तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघा आमच्या कोकणात भाता बऱ्यापैकी झाली आहेत आणि आता कापूक सुरुवात झाली आहे. तर आता केशव साळवी भात कापतो तिकडे पाठी आहेत माझ्या. तर चला आता आपण जाऊया. ते आज मुंबईवर नाही आहेत भात कापूसाठी स्पेशल. चला आता आपण जाऊया, बघूया. चला आता आपण बघूया इकडे. इकडे मशीनवरती भात जोडतात. आधुनिक पद्धत कोकणातली, आता सगळीकडे आधुनिक पद्धतीने शेती केली जाता. तर आता बघा सोप्पा कामा, जास्त ताकद लावायची गरज नाही. बघा दोघे जण भात देतात, दोघे जण त्या मशीनवरती जोडतात, पाय मारूच लागता. तर बघा हे मालक या शेतीचे. तर आज आज इले आहेत ते भात कापूसाठी इले आहेत. तर असतं ते मुंबईत, पण इकडे शेती केला नाही, कारण हे आपलं गावठी तांदूळ भेटत नाही खंय. आता कोण जास्त शेती करत नाही, त्यामुळे जास्त आता कोण भात विकत नाही. हे बघा भात वलाचा. आणि आता आपण जाऊया तिकडे, भात बांधतात तिकडे. तर बघा ह्यो एक भांगो कापला नाही हा जरासो हा. आणि हे बघा बांधार मस्त की गोंडे होत, कसले बघा भारी होत दिसतात होत, पिवळे पिवळे धमक. आणि आता हय ह्यो भांगो अर्धो कापून ठेवला नाही हा, जरासो कापूसो हा. आणि आता इकडे माणसं सगळी कापतात होत, बघूया. तर ह्यो बघा हय बारो घेता. आणि ही बघा इकडे बसली होत.
हे मी घेते, हे बघ.
हां
काय काय जणांना सकाळी उठून जाम वाटला होता.
तर बघा हे एक भांगो झालो, हे दोन झाले.
म्हटलं आता आज नाही उद्या कापून होईल तुमच्या भात. आज किती पासा माणसं आळस करून.
आता हे माणसं बसली आहेत, जरा विश्रांती घेतात. दोन मागे कापला नाही आहे. आणि अजून किती होत. हय तवशाचो वापवा.
थांब जरा.
हे बघा एक कवळे ठेवला नाही, ते कवळे आता बांधून घेणार. आणि आता ह्या बघा हय तवसा बघा कसला जबरदस्त हा. नारळी तवसा जवळजवळ पिकत तिला. आणि ह्या बघा एक ह्यो एक भांगो झालो कापून, तो एक पुढचो एक झालो. आता अजून एक वर हा.
आणि खाली एक हा, म्हणजे असे सहा भांगे आहेत त्यांचे लावलेले. तर ते आज बहुतेक कापू होणार माणसं आहोत. हे बघा, कवळे ठेवला आणि ते बांधून न्यायचे मशनीच्या थंय आणि झोडायचे. आणि आता भारो बांधूक सुरुवात करता.
ह्या आता सुका ना पटापटा लागत.
संपला ह्या.
आता जरा
आता सगळे गडबड करू लागले. आता ऊन पण लागला बऱ्यापैकी. या
मी म्हणलं वरच नाही तेवढं दिवसभर
माणसं चालली तिकडे, तो बांगो कापतात. तर हे झालो भारो बांधून.
येऊन गेलं ना ते सावळीत पण बरा लावून.
आता बघूया, आता हे भात कापतात. आता वर एक भांगो आता बघूया. हे बघा, नाचणो पण हा. भांगो हा जरा बरो.
गवार खाण्यापेक्षा या बरं आहे
होय होय, ता झाला.
मग. आणि डुकरा आणि विराज सांगता तुमचा भात चांगला आहे.
मग आला.
डुकरांनी खाल्लेला आहे बाबा.
तर लांबला दिसता चांगला मग. <laughs>
पांढरी काकीच्या त्या मळीत पण तिकडं आणि आमच्या खरी येत पण. काय करायचं देवा काळजी खाण्यापिण्याची आमची त्यानं ठेवायचं सरळ पाहिजे. आपण काळजी करून किती करणार.
आणि आता बघा ऊन पण भरपूर तापला.
माणसं पण कापली.
माझा डोका झाला ता जाम.
तू आता सकाळी
ह्या माणसांका उन्हाची सवय हा, माका उन्हाची सवय नाही जास्त, जास्त उन्हात राहत नाही. तुमका दाखवूसाठी म्हणून मी आता उन्हात इलो इकडे. आता घराकडे पंख्याखाली मस्त झोपलो असतोय.
बाहेरची हवा खावा.
हां.
पंख्याची खाणारे.
तर असं या कोकणात उन्हात काम करूचा लागता शेतीचा. आणि आता एका परत मुंबई जावचा म्हणून सगळे गडबड करत असत. उद्या परत होणार या.
वल्ला पण करून घेऊ हवा नाही.
चला आता ह्यो भार उचलतो. बघा हे पण जोरात भात कापणी चालू हा. तर हिना एकटे ह्यो भांगो कापला ना सकाळपासून. भरपूरच ऊन लागता. तर बघा आता हे भात पण कसा करापला बघा. आता लवकरच ह्या होय सुकत. आणि आता इकडे थंडा घेऊन इलो मालक, तर थंडा पिऊया. तर बघा या झोडलेला हात आता असा निस्तारचो लागता.
अरे काय नाही, त्याला पडत होता खाय सगळे उलटी मार, पलटी मारून टाक रे. मार पलटी आणि ते विस्कळून टाकता वला त्या बाहेर उडव तिकडं, जाऊ दे, हलकून दे तिकडं. हा, नाहीतर काय.
हां, सुरेंद्राक माहिती आहे बरोबर.
नंतर मग काढायचा.
वरचो कागद फाटको हा.
तो उभो राहिलो खाली जाता. जाऊ दे, एवढा ऊन लागला तरी बस झाला. काय ऊन 5 मिनिटं थांबत गिरगिरी होता.
हे बघा, इथं अजून हा जोडूचो एक भांगो आणि ते झालो जवळजवळ कापून झालो हा.
मच्छी आमचं गुरुवार एक सोडलो की आमचा रोज.
आता बघा बऱ्यापैकी भांगो झालो कापून हा. थोडंसं बाकी राहिलो हा.
त्यामुळे एक भात मस्त होता.
मळी मोठी आहे, लांब लचक हा. मी म्हणते दोन होते तरी एकच मळी आहे लांब लचक. आता ही संध्याकाळी जोडणार. तर आता खालचे दोन आता जोडला नाही.
ती नाही हात उपवास
ते मालकीन आहे, मालकीन.
हे बघा हे मालकीन बाई.
ही मालकीन बघा.
हा, कोयती द्यावा हातात.
मी विराजचे सगळे व्हिडिओ बघते हा. एक व्हिडिओ विराजचा सोडत नाही.
हा, हातात कोयती द्यावा.
आता जरा कोयती दे गो मनीषा.
कोयती घे जरा जरा दे वनिशावरी कोयती दे तिच्या हातात कापताना.
आता बघ. जरा.
हो.
जरा बघा, नाही तर हात
ठीक आहे, ठीक आहे. आता बघा हे भात कापतातच.
ही मालकीन भात कापताय.
हा
ती बघ, ती बघ,
हे बघ
हा,
ते हात लहान कापलान.
ते दुसरा
फिरा, जाऊ दे, काय नाही, हळूहळू शिकणार
शिकणार का हैरावचा की केशानानक घेऊन भात कापू.
मग.
मग बघा तरी मस्त कापसा, मस्त असा संसार करा चांगला तुम्ही दोघांनी.
हा, मस्त मस्त. हम्म, हम्म.
हा म्हणजे ह्या ना संसार घरातला चांगली राहून, यात नुसतं संसार करत राहू नको काय गे.
<laughs> या संसाराशिवाय काय अर्थ नाही हा. थोडाफार तरी करू का
हो काय बरोबर, पण ती गौरेडे खातात ते भात, डुकरा फिरतात ती
ते मर ना, ते खाल्यानंतर बघायचा
त्या वहिनी येता काकू सांग.
येता मग.
आमचे कुणकेश्वरला आम्ही करतो ना भात कापून त्यांच्या हाती.
हा, मग त्यांच्याकडे केलेला त्यांनी, मग त्यांना माहीत हा.
खाली पण असते भाता कापून वहिनींका लागली असती लोक.
चल हे कवळे घेऊन चल.
हो, आमच्याकडे आता
जाऊ दे.
चला आता
आमच्याची कामं.
झाला, आता आम्ही जातो परत खाली.
हे मच्छी बघ, जात तू आता.
सुरेंद्र खरो शेतकरी हा, तर तो आत्ता त्यांना तयार केला ना बैलांची.
आपल्या हातान बायको
टिकल्याचो मालक ह्योच तो. तर टिकल्याची आत्ताच सोय करता गावात जवळच आता सर.
काय म्हणतो बाकी काय झालं?
आज पाऊस पण नाही हा, तर सुकला तर कामच भारी होय त्याचा.
त्या काय आम्ही सांगतो ना, 1 8 टाकायचं 1000 रुपये आणि 8 1 टाकायचा 500 रुपये.
कारण गेल्या वर्षी एका गावात कमी पडला होता, त्यामुळे तो आता ह्या वर्षी हयगय करणार नाही, जास्तीत जास्त गावात गोळवणार.
घेतलं ना सांग खाली. हा सर, माका पण 500 रुपये पाठव.
पीठ आहे.
आता एवढ्या सगळ्या प्रवासानंतर मी आता येईल घराकडे. आता हे बघा, हय पडावळीचं मांडवावर पडावळी बघा ती जबरदस्त धरली होत. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.